मोहोळ नगरपरिषद निवडणूक, जकराया परिवाराचा भाजपला पाठिंबा, सचिन जाधव यांनी केला निर्णय जाहीर. जकराया परिवाराची ताकद भाजपच्या पाठीशी, सचिन जाधव यांची घोषणा. मोहोळ तालुक्यासह शहरातही शेतकरी आणि जनतेत मोठी आत्मीयता आणि सहानुभूती असलेल्या जकराया परिवाराने मोहोळ नगरपरिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाची पाठराखण करण्याचा निर्णय घेतला आहे. जकराया शुगरचे चेअरमन तथा परिवाराचे प्रमुख सचिन जाधव यांनी आज भाजपच्या सर्व उमेदवारांच्या बैठकीत हा निर्णय जाहीर केला. सध्या मोहोळ शहरात नगरपरिषदेच्या निवडणुकीचा माहोल आहे. भाजपच्या वतीने माजी नगरसेवक सुशील क्षीरसागर यांच्या पत्नी सौ शीतल क्षीरसागर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर सचिन जाधव यांनी आज रविवार नगरपरिषदेच्या निवडणुकीतील भाजपच्या सर्व उमेदवारांची बैठक मोहोळ जकराया मल्टीस्टेटच्या कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. त्यात हा निर्णय जाहीर करण्यात आला. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेला कारखाना म्हणून जकराया शुगरची ओळख आहे. जकराया प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवून या परिवाराने जनतेत मोठी सहानुभूती मिळवली आहे. या परिवाराचे मोहोळ शहरातही मोठे हितचिंतक आणि सदस्य आहेत. त्यामुळे जकराया परिवाराची भूमिका या निवडणुकीत महत्त्वाची ठरणार आहे. या पार्श्वभूमीवर जकराया परिवार भाजपच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार असल्याची ग्वाही या परिवाराचे प्रमुख सचिन जाधव यांनी सर्व उमेदवारांना दिली. यावेळी जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शीतल क्षीरसागर, माजी जिल्हाध्यक्ष शंकर वाघमारे, महेश सोहोणी, मुजीब मुजावर, सुशील क्षीरसागर, नाना डोके, मुजीब मुजावर, तानाजी माने, मेजर प्रभाकर डोके, विष्णुपंत चव्हाण, विशाल डोंगरे, नवनाथ चव्हाण, ज्योती क्षीरसागर, प्रशांत गाडवे, सागर लेंगरे आदी उपस्थित होते.